MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
भांडण करू नका असे समजावून सांगत असताना पोलिसांचीच गणवेश पकडून पोलिसांना शिवीगाळ करत मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी वैजापूर पोलिसात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भागीनाथ खंडू साठे व सतीश भागीनाथ साठे, दोघे राहणार जांभरगाव, तालुका वैजापूर अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघा संशयितांची नावे आहे. प्रकरणात पोलीस कॉन्स्टेबल भिवाजी चंद्रभान कुराडे हे फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 7 जून रोजी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास डायल 112वर जांभरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वाद सुरू असून मारहाण केल्याबाबत कॉल आला होता. या अनुषंगाने कुराडे व पोलीस कॉन्स्टेबल पंडुरे हे शासकीय वाहनाने घटनास्थळी गेले असता तेथे कॉल करणारे जनार्दन भागीनाथ साठे, राहणार जांभरगाव यांनी त्यांना व त्यांच्या पत्नीला त्यांचे वडील भागीनाथ साठे व भाऊ सतीश साठे हे मारहाण करत असल्याचे सांगितले. याबाबत त्यांनी पोलिसात या अगोदरही तक्रार केली असल्याचे त्यांनी कळवले. तेव्हा पोलिसांनी जनार्दन यांच्या वडिलांना समजून सांगितले. तेथे असलेला भगवत दादासाहेब साठे हा व्यक्ती देखील कॉलर असलेल्या जनार्दनचे वडील यांना कशाला भांडण करता असे समजावून सांगत असताना जनार्दनच्या वडिलांनी पोलिसांसमोरच त्याच्या कानाखाली मारली. तेव्हा फिर्यादी कुराडे हे जनार्दन यांच्या वडिलांना भांडण करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तिथे फिर्याद द्या, आम्ही कायदेशीर कारवाई करू असे सांगितले. तेव्हा कॉलरच्या वडिलांनी कुराडे यांच्या शर्ट धरत शिवीगाळ करून त्यांना मारहाण केली. सोबतच बाजूला पडलेल्या काठीने त्यांच्या उजव्या पायावर मारून दुखापत केली व कॉलर जनार्दनचे वडील व भाऊ त्याला म्हणाले की आता तुम्हाला दाखवतो, तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही जेलमध्ये जाण्यास तयार आहोत असे म्हणत कॉलरचा भाऊ तेथे जमलेल्या लोकांना म्हणाला की तुम्ही साहेबांना फोन करून पोलीस स्टेशन येथे बोलवा असे म्हणत सरकारी कामात अडथळा आणत जीवे मारण्याची धमकी देत मारहाण केल्याने भागीनाथ साठे व सतीश साठे या दोघांविरोधात वैजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील हे करीत आहेत.